नमस्कार, आज मी पुण्यामध्ये आली आहे माझ्या आईच्या घरी माहेरी. तर आज मी आईच्या हातचं वांग्याचं भरीत दाखवणार आहे. ते खूप छान बनवते, खूप भन्नाट भारी बनवते. आत्ता मी इथे टेरेसमध्ये आहे, चला आज जाऊया. आता वांग्याचं भरीत करण्यासाठी आपल्याला हे असं वांगं घ्यायचं आहे. त्यानंतर लागणारे आपल्याला कढीपत्ता, कांदा, 3-4 मिरच्या, थोडंसं लसणाच्या पाकळ्या. आता ह्या वांग्याला मध्ये एक चीर देऊन घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये या 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 3-4 मिरच्या असं आपल्याला सगळं ठेवून ते भाजून घ्यायचं आहे. ह्याला तेल पण लावायचं ना मम्मी?
मी नाही तेल लावत. तेल लावलं का फार ते हे होतं, गिचगिच होतं.
बरं, मी जेव्हा करते ना तेव्हा मी तेल लावते, पण मम्मी तेल नाही लावत.
हम्म.
तर आपण आज मम्मीच्या पद्धतीचं बघतोय.
गिचगिच होतं त्या तेलाने.
पण ते चांगलं भाजलं जातं ना मग.
हे पण जातं ते पण.
की तुमच्याकडे जर अशी जाळी असेल तर ह्यानी चांगलं भाजलं जातं. असं हिरवं वांगं नाही मिळालं तर जे आपलं नेहमीचं वांगं असतं ना ते घेतलं तरी चालतं. आणि याला मधून मधून जरा असं फिरवून घ्यायचं आहे, कारण ते सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. आपलं आता हे वांगं छान काळं झालेलं आहे.
काढून घेऊया.
आता आपण ह्याला काढून घेऊयात आणि झाकून ठेवूयात. आता हे आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे.
आता पाण्यात घालून.
हे बघा, आपण व्यवस्थित सगळं ह्याचं जे भाजलेलं साल होतं ते काढून घेतलंय.
आपण फोडणीची तयारी करूयात. हे कढई घेतलेली आहे. आता त्यामध्ये तेल टाकलंय. वांग्याच्या भरताला थोडं जास्ती तेल लागतं, त्याच्यामुळे थोडंसं नेहमीपेक्षा थोडं जास्ती तेल घालायचं. पहिल्यांदा मोहरी घालूयात. मोहरी चांगली तडतडली, त्याच्यामध्ये चांगली तडतडली की आपण त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं घालून झालं की ह्याच्यामध्ये कढीपत्ता, मिरची, लसूण असं सगळं एकत्र टाकलेलं आहे. कढीपत्ता, मिरची आणि लसूण असं सगळं एकत्र टाकलेलं आहे. त्यानंतर थोडंसं हिंग आणि कांदा. कांदा पण भरपूर लागतो ना याला. छान हा कांदा लाल करून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ, कांदा परतण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे, जास्ती मीठ घालायचं नाहीये. नंतर आपल्याला भाजीमध्ये पण वांगं टाकलं की परत आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे.
स्मॅश करून घ्यायचं.
कांदा इथे आपला शिजतोय तोपर्यंत आपल्याला हे वांगं स्मॅश करून घ्यायचंय. छान शिजलंय, त्याला छान असं स्मॅश करून घ्यायचं चमच्याच्या मदतीने किंवा हाताच्या मदतीने. आता कांद्याला छान असा इथे लाल रंग आलेला आहे.
मसाला.
आता आपण त्याच्यामध्ये एक एक मसाले ॲड करूया. पहिल्यांदा आपण घालतोय हळद, थोडीशी हळद, साधारण 1.5 चमचा लाल तिखट घातलंय, 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचे धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर. हे सगळं घालून छान परतून घ्यायचं. आता आपण हे जे वांग बारीक केलं होतं ते घालून घेतोय. त्याला मिक्स करून घ्यायचंय.
झाकून ठेवायचं 5 मिनिट.
आता 5 मिनिटं आपण ह्याला झाकून ठेवूया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचंय. त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची, एकदा छान हलवून घ्यायचं.
मग त्याला काय वेळ लागतो.
आणि आता थोडासा दाण्याचा कूट घालायचा. 1-1.5 चमचा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आणि परत थोडा वेळ झाकण लावून ठेवून देऊया. तर आपली इथे भाजी मस्त झालेली आहे. आहा हा, गरम गरम भाजी.
का नाही घेतली बरोबर?
एक नंबर.